सर्वात आनंदाची बातमी आणि ब्रेकिंग न्यूज आहे की बाबा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे आता याच्यामध्ये महिलेला महिन्याला दीड हजार रुपये मिळणार होते, आता याच्यामध्ये महायुतीचे सरकारने त्यांचे रक्कमेमध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे महिन्याला किती भेटणार आहेत, कोणत्या महिलेला भेटणार आहे, कोणते महिला पात्र होणार आहेत आणि ज्या महिलेचे पैसे मिळाले नाहीत त्या महिलेला पण पैसे मिळणार आहेत आणि कशा पद्धतीने मिळणार. काही महिलेला दीड हजार रुपये मिळाले, काही महिलेला तीन हजार रुपये मिळाले, काही महिलेला साडेचार हजार रुपये, काही महिलेला साडेसात हजार रुपये. आता याच्यामध्ये वाढ कशा पद्धतीने केली आहे, कशा पद्धतीने करणार आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत तुम्ही पोहोचवा आणि तुमच्या ज्या कोणी महिला या योजनेपासून वंचित आहात त्या त्या महिलेपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा. आता अनेक महिलेला आता नाराजगी निर्माण झालेली आहे की बाबा आम्हाला तीनच हजार रुपये आले आहेत, बाकीचे पैसे आले नाहीत, असं बरेच समस्या निर्माण झाल्या. आता काही काही जणांच्या प प्रोसेसमध्ये फॉर्म असतील, काही जणांचे लेट फॉर्म भरलेले असतील, काही जण जुलैमध्ये भरले असतील, पहिल्याच टप्प्यामध्ये फॉर्म भरले असतील, काही जणांनी ऑक्टोबरमध्ये प शेवटच्या आठवड्यामध्ये फॉर्म भरले असतील, त्यामुळे त्याची काही समस्या झालेली असेल किंवा त्याची के वाय सी वगैरे नसेल, पण काळजी करायची गरज नाही. आता माननीय शिंदे साहेबांनी आपल्याला नेमकीच सात तारखेला घोषणा केलेली आहे की बाबा ज्या महिलेला दीड हजार रुपये मिळणार होते त्याच त्या महिलेला आता याच्यामध्ये एकवीसशे रुपये करण्यात आलेले आहे. आता पुढील प्रमाणे आता माननीय मुख्यमंत्री साहेब काय म्हणतात ते आपण या व्हिडिओमध्ये.
बहिणी आहेत, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोधक करतायत, कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशी धडकी भरली आहे, त्याच्यावर मी बोलतो. पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर महिला सुरक्षेला आम्ही प्राधान्य दिलंय. देवेंद्रजींनी आता त्याचा उल्लेख केलेला आहे आणि महिला सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांना पोलीस दलामध्ये भरती करण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. या महाराष्ट्राच्या तिजोरीवर अजितदादा इकडे बसलेले आहेत, तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी.
आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे प्रधानमंत्री साहेबांची सहा हजार, आपली सहा हजार, बारा हजार जी आहे ती बारा हजार सन्मान योजना वर्षाला पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला. आणि त्याचबरोबर एम एस पी वर वीस टक्के अनुदान देण्याचा देखील निर्णय आम्ही घेतोय. त्याचबरोबर तिसरं कलम जे आहे.
माननीय एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांनी आता नेमकेच आपण आता या व्हिडिओमध्ये एबीपी माझा किंवा एबीपी माझ्यावर त्यांनी ज्या सभेमध्ये त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला, आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. आता कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी की बाबा दीड हजाराचे एकवीसशे रुपये करणार आणि एकवीसशेचे ते तीन हजार करणार, तीन हजाराचे पस्तीसशे करणार. आता अनेक अनेक आता जे जाहीरनामा प्रसिद्ध करत आहे की महायुतीचे सरकार जे आहे, आता अनेक आता बरेच हा विषय जास्त गाजलेला होता की बाबा दिवाळी बोनस आहे, कोणत्या महिलेला पात्र आहेत, आम्हाला तर बोनस आलं नाही, काहून आलं नाही, कशा पद्धतीने आलं नाही, काय अडचण आहे, काय त्रुटीमध्ये आमचा फॉर्म पडला, काय एवढीच योजना होती, काय एवढेच पैसे मिळणार होते. आता बरेच समस्या आल्यात. पण आता जे दिवाळी बोनस जे मिळणार होतं ते अपंग, विधवा, ज्या म ज्या महिला आहेत त्यांच्या महिला सांभाळण्याची किंवा आदिवासी जे महिला आहेत, या योजना राज्य सरकारने ह्याचा निर्णय घेतलेला आहे की बाबा त्या महिलेला त्याला दिवाळी बोनस मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक जणाला दिवाळी बोनस मिळणार नाही असंच माननीय अजित पवार साहेबांनी पण त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की बाबा कशा पद्धतीने कोणाला दिवाळ दिवाळी बोनस मिळणार आहे, कोणाला नाही, याची सविस्तर. आता आता याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता सर सर्वांना पैसे म्हणजे आता याचे पैसे आता कधी मिळणार आहेत, आता याचे पैसे मिळणार आहेत नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. याची तारीख पण त्यांनी म्हणजे डिक्लेअर केली नाही की बाबा इलेक्शन झाल्याच्या नंतर म्हणजे शेवटच्या तारखेला म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या तारखेला तुम्हाला नोव्हेंबरचे डिसेंबरचे पैसे तुम्हाला मिळून जातील. आता याचे काही जणांचे साडेचार आले असतील त्यांना साडेसात भेटतील, साडेसातच्या नंतर ज्या साडेसातच्या नंतर त्यांना नऊ हजार पण मिळतील. आता हे आता म्हणजे दुसऱ्या सरकारने म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय शरद पवार साहेब, माननीय राहुल गांधी यांनी याचा योजनेमध्ये आता यांचा बदल केला आहे. ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जागी त्यांनी महालक्ष्मी योजना सुरू केलेली आहे. आता त्यांनी म्हणलेलं आहे की बाबा महायुतीच्या सरकारने एकवीसशे केले, तर त्यांनी काय म्हटलेलं आहे की आम्ही आमचं सरकार जर आले तर आम्ही तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये रक्कम देण्यात येत आहे. आता याच्यामध्ये अनेक आता जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. आता याची योजनेचा लाभ आता कधी भेटू शकतो. आता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की बाबा नेमके को कोणते कोणाचं सरकार येईल आणि कोण किती प रक्कम तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या जमा होणार आहे. आणि असा भ्रमामध्ये राहू नका की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चेंज करू शकतात, नाव चेंज करू शकतात, पण कंटिन्यू ही योजना तुम्हाला कोणाचंही सरकार जरी आलं तर कंटिन्यू तुम्हाला ही योजना चालू राहणार.